नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू
नमस्कार. कोडोली तालुका पन्हाळा येथे शिवकालीन युद्धकला व स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्गाचे उत्साहात उद्घाटन. शिवकालीन युद्धकला आणि स्वसंरक्षण ही काळाची गरज ओळखून यशस्वी फाउंडेशन कोडोली व शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवकालीन युद्ध कला व शस्त्रकला प्रशिक्षण वर्गाचे भव्य उद्घाटन पार पडले. या प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन प्रति छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी शूरवीर शिवा काशीद यांचे थेट तेरावे वंशज माननीय श्री आनंदराव काशीद यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सौ विनिता पाटील ताईसाहेब, शाहीर भूषण शाहीर शीला पाटील, तसेच श्रीमती शीतल ढोली, तसेच प्राचार्य पंडित साळुंके सर, सुशील कुमार माने सर यांचीही उपस्थिती लाभली. युवक युवतीसह बालक बालिकांचा उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले. यामध्ये तलवार, दांडपट्टा, भाला, लाठीकाठी, खंजीर ढाल, आधुनिक स्वसंरक्षणाची शिकवण देणारा प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. शाहूवाडी पन्हाळा प्रतिनिधी अनिल माने. धन्यवाद.